शहादा येथे सुरू होणाऱ्या पंडित मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने भक्तगण येत आहेत या भक्तांसाठी तसेच मंडप व स्टेज तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दुपारच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली ही व्यवस्था प्रश्नचिन्ह न्यूज तसेच कायद्याचं बोला न्यूजचे मुख्य संपादक ऋषभ अग्रवाल यांच्या वतीने करण्यात आली धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या भक्तगणांना आणि कार्यरत कर्मचाऱ्यांना भोजनाची सोय झाल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आले शहादा इथे पार पडणाऱ्या या शिवमहापुराण कथेचे आयोजन मोठ्या भक्तीभावाने धार्मिक कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनेक सेवाभावी व्यक्ती व संस्थांचे स्थानिक मंडळ व स्वयंसेवक कार्यरत आहेत भाविकांना सतत सेवा पुरवण्याच्या या उपक्रमामुळे धार्मिक वातावरण अधिक मंगलमय झाले असून आयोजक व सहकार्य करणाऱ्या सर्वांचे भक्तगणांकडून आभार मानले जात आहेत